मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहोत या तुळजापुरामध्ये. खरं तर आज सकाळी माझ्या मागे जी भाविक जे तुम्ही पाहाल तर आज सकाळी पावणे साडेआठ ते पावणे नऊ वाजता खरं तर ही दर्शनाला थांबलेली लोक आहेत. या ठिकाणी सांगितलं जातं दर्शन बंद आहे, एका व्यक्तीचा हजार रुपये द्या, तुम्हाला दर्शन दिलं दिलं जाईल म्हणून सांगितलं जातं. आणि आता जर तुम्ही मंदिरामध्ये पाहिलं तर या ठिकाणी महिला आहेत, या महिलांना अक्षरशः लहान मुलांना अक्षरशः ढकललं जातंय. लाजीरवाणी गोष्ट आहे खरं तर ही. सहा सहा तास दर्शनासाठी थांबणारे भाविक अगदी एक सेकंदामध्ये तिथं बाहेर फेकून जाते. आणि या ठिकाणी या पुजाऱ्यांकडनं हजार हजार रुपये एक पर हेड दर्शनाचे एक हजार रुपये मागतात. असं या ठिकाणी चाललेला हा भोंगळा कारभार देवस्थानचा थांबला पाहिजे. ही आज या माय मराठी न्यूज चॅनलच्या वतीने मी ट्रस्टचे जे अध्यक्ष असतील, ट्रस्टी असतील यांना हे सूचित करतो की आतमध्ये मंदिरामध्ये जो चाललेला जो कारभार आहे हा तुम्ही डोळे झाकून पाहिला पाहिजे. अन्यथा एक दिवस ज्या पद्धतीने अब्दालीचा वध केला त्या पद्धतीने इथं अब्दाली जन्माला आलेले आहेत, यांचा देखील या ठिकाणी वध झाल्याशिवाय राहणार नाही. आज ही तळतळीने सांगण्याची विनंती. ह्या सगळ्या महिला आहेत, लहान लहान मुलं आहेत, अगदी एक सेकंदामध्ये बाहेर फेकून दिलं जातं. बॉडीगार्ड ठेवलेले आहेत आतमध्ये आणि बाहेर ह्या लोकांकडनं हजार हजार रुपये मागितले जातात. ते फक्त कशासाठी, तर तुमच्या दर्शनासाठी. याची दखल प्रशासनाला घ्यावाच लागेल, याची दखल मुख्यमंत्र्यांना घ्यावी लागेल. चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहोत तुळजापूर या ठिकाणी. आपल्या बरोबर आहेत एक ज्येष्ठ भक्त या ठिकाणी आहेत आणि आज जो त्यांना या ठिकाणी दर्शनाला जो अनुभव आलेला आहे ते आज या ठिकाणी सांगतात. बाबा, तुमचं नाव सांगा. नाव सांग सांगा तुम्ही.
दत्ता नामदेव ठाकरे. धर्मनीती तुटली.
कुठून आलात, कुठनं तुम्ही?
आम्ही नागपूर साईड जाऊ.
किती वाजता तुम्ही दर्शनाला लागला या ठिकाणी?
आम्ही चार घंटे झाले आम्हाला दर्शन नऊ वाजता लागले.
कसं तुमचं दर्शन आतमध्ये कसं झालं दर्शन?
एक मिनिट नाही लागला, एक मिनिटात फेकून दिलं त्याला.
काय सांगसाल हे देवस्थानचे जे ट्रस्टी आहेत, काय सांगसाल तुम्ही यांना?
हे देवस्थान हे सगळा कायद्यामध्ये टाकून द्यायचं मोदीनं. हे विनंती करतो मोदीले, राजकारण खेळायचं असेल तर तू मोदी हे मंदिर बंद करून टाक.
हजार हजार रुपये घेतात या ठिकाणी दर्शनाच्या आतमध्ये.
नीती धर्म मागला, माऊलीनं इथे केला, राक्षसाले मारलं, तसं तू तार आता जगाले.
खरं पाहिलं तर हा एका भक्ताचा आक्रोश या ठिकाणी होतोय की आज जर पाहिलं तर या ठिकाणी पाच पाच तास दर्शनाला लागून सुद्धा अगदी लहान लहान बाळा असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांना या ठिकाणावरनं अगदी सहजपणे बाहेर ढकललं जातंय, हाकलून दिलं जातंय.
हे सब बंद करून टाक म्हणजे ताला लावूया देवाले. आम्ही किती लांब लांबून येतो आम्ही.
अशी हेटाळणी खरं तर या ठिकाणी भक्तांची होती. आणि आज
आणि ते बी मी सांगतो, कायद्याला पाहिजे सबूत, सबूत, सबूताची काही गरज नाही आहे. बाबासाहेबांचं सबूत काही बंद करून टाका कायदा. सबूतानं सगळा देश माती खापला.
पैसे घेतात, पैसे घेतात पाचशे रुपये, पाचशे रुपये घेतात.
किती पैसे घेतात?
तीन तास
कुठून आलात?
इथं दाखवा त्याचं
किती
आम्ही रत्नागिरीहून आलो,
चायना दाखवा.
रत्नागिरीवरून आलात. किती किती वेळ लागला तुम्हाला दर्शनाला?
आम्हाला तीन पाच तास लागले.
मग
पाच तास लागले. आणि किती रुपये मागितले होते अगोदर दर्शनाचे?
पाचशे रुपये मागितले, पाचशे रुपये मागितले.
मी मोदीला विनंती करतो,
आज खरं तर हा देवस्थानच्या ठिकाणी चाललेला भोंगळा कारभार जो आहे हा खरं तर थांबला पाहिजे.
पा- पाच रुपये ह्याला बाथरूमला काय आहे अर्थ आहे?
हा ही एक सर्व सा- हे ज्या ठिकाणी आलेले देवी भक्त आहेत, त्यांची कळकळीची विनंती आहे की देवस्थानचे जे असणारे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, यांनी या मंदिरामध्ये चाललेला जो कारभार आहे हा खरं तर पाहण्याची या ठिकाणी गरज आहे. संपादक हरीश मत्र्यासह पप्पू बंधारे, माय मराठी.